नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, फॉरेक्स मार्केटमध्ये काम करता करता तुमच्या सगळ्यांचे एक प्रकार लक्षात आला असेल की मार्केट हे नेहमी स कधीही सेम चालत नाही. मार्केट कधी ट्रेंडी चालतो तर क कधी मार्केटचे चॉपी प्रकार असतात किंवा कधी कधी मार्केट साईडवेज असतं. म्हणजे हे प्रकार वेगवेगळे प्रकार आपल्याला मार्केटमध्ये काम करत असताना बघायला मिळ प्रत्येकालाच अगदी अनुभवायला मिळत असेल. ज्यावेळेस मित्रांनो ट्रेंडी मार्केट असतं त्यावेळेस काय होतं की व्यवस्थित आपलं जो ट्रेड व्यवस्थित ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टार्गेट आपलं मिळतं का, तर ट्रेंड चालू असतो. आणि त्याच्यानंतर जे साईडवेज मार्केट असतं त्याच्यामध्ये काय करतं असतं, मुवमेंटच नसतं, त्यामुळे शक्यतो आपण त्याच्यामध्ये ट्रेड घेण्याचं टाळतो. पण तिसरा जो प्रकार आहे मार्केटचा, चॉपी म्हणजे ट्रॅपी, म्हणजे त्या दिवशी पूर्णपणे मार्केट ट्रॅप करत असतं. आता ट्रॅप म्हणजे काय, ह्या ह्या दोघांपैकी म्हणजे ट्रेंडी मार्केट आणि साईडवेज मार्केट ह्याच्यामधलं जे मार्केट आहे ना ते त्याला म्हणतात ट्रॅपी. आता ह्या ट्रॅपीमध्ये होतं काय, ट्रेंड पण मार्केट दाखवतो, मुवमेंट पण येतात, पण होतं काय, त्या दिवशी मार्केट कुठलंही प्राईज ॲक्शन फॉलो करत नसतं किंवा कुठलीही स्ट्रॅटेजी फॉलो करत नसतं किंवा कुठलाही सेटअपला मार्केट सपोर्ट करत नसतं. त्याच्या स्ट्रॅ त्या स्ट्रॅटेजीच्या अगेन्स्ट चालत असतं, त्या सेटअपच्या अगेन्स्ट चालत असतं. त्याच्यामुळं होतं काय, अशा मार्केटमध्ये आपले एस एल उडण्याचं प्रमाण जास्तीत जास्त होतं. मित्रांनो होतं काय, अशा मार्केटमध्ये आपलं दोन किंवा चार असं एस एल गेले तर आपलं कॅपिटल होतं काय, वाईप आउट होतं, झिरो कॅपिटल होतं किंवा जास्तीत जास्त काय होईल, हाफपेक्षाही आपलं कॅपिटल कमी होईल. आणि अशा वेळेस जर आपलं कॅपिटल वाईप आउट झालं किंवा मा कॅपिटल हाफ झालं, अर्ध्यावर जर कॅपिटल आलं तर मग आपल्याला येतं मानसिक प्रेशर, आपलं मानसिक एकदम हडबडून जातं, आपलं मानसिकता टेन्शन येतं. आणि मग असं टेन्शन आलं की मग आपली ट्रेडिंग सगळी विस्कळीत जातो. एक तर ट्रेडिंगबद्दल मग निगेटिव्ह विचार येतात, काय नाही ट्रेडिंगमध्ये मला जमतच नाही, मला ही स्ट्रॅटेजी काम करत नाही, हा सेटअप काम करत नाही, अशा प्रकारचे मग विचार येतात. आपण आपली चूक आपण काय करतो, मार्केटच्यावर टाकतो किंवा आपल्याला ज्यांनी शिकवलेलं असतं त्याला आपण दोष देतो की त्याची स्ट्रॅटेजी चालत नाही, त्याचा सेटअप चालत नाही, अशा प्रकारचे आपण दोष देतो. मित्रांनो ह्याला कारण काय, ह्याला कारण एकच की आपलं असलेलं RISK MANAGEMENT हे खराब आहे. मित्रांनो जर का RISK MANAGEMENT आपलं खराब असेल तर आपण मार्केटमध्ये कायम टिकू शकत नाही किंवा जास्त वेळ टिकू शकत नाही. कारण काय याचं, तर मार्केटचा हा जो प्रकार आहे ट्रॅपी असणं, हे मार्केटचा प्रकार मार्केट काय बदलणार नाही. हा वर्षानुवर्षे जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत हा प्रकार चालूच असणार.
कारण ट्रॅपी जर ट्रॅप जर केले नाही तर मार्केट आपला पैसा खेचता येणार नाही मार्केटला. त्यामुळं ट्रॅप हे ट्रॅप हा प्रकार कुठल्याही चार्टवर जा, कुठल्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये जा आणि कुठल्याही मार्केटमध्ये जा. आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमध्ये गेलं तरीसुद्धा तिथे ट्रॅप असतात, फॉरेक्स क्रिप्टोमध्ये आलेत तरीसुद्धा तिथे ट्रॅप असतात. मग मित्रांनो, अशा ट्रॅपमध्ये या ट्रॅपमध्ये जर आपलं कॅपिटल सेफ ठेवून आपल्याला जर कंटिन्यू करायची असेल ट्रेडिंग तर आपलं RISK MANAGEMENT हे व्यवस्थित असणं मित्रांनो गरजेचं आहे, तरच आपण मार्केटमध्ये टिकू. नाहीतर होईल काय, दोन दिवसामध्ये आपलं कॅपिटल संपेल आणि तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मार्केट ट्रेंडी असेल किंवा चांगलं मार्केट प्रॉफिट देणार असेल ना, त्यावेळेस आपलं कॅपिटल असेल झिरो, आपल्याला कॅ ट्रेड घेता येणार नाही. तेव्हा मग आपल्याकडे पश्चाताप होतो, अरे शट, दोन दिवस जर मी कंट्रोल केला असता तर आज मार्केट चांगलं होतं, आज मला प्रॉफिट झाला असता. अशी माझ्या हे प्रकार माझ्यासोबत घडलेले आहेत. मी तुम्हाला म्हणून एक्सपिरियन्सने सांगतो की मग मला वाटायचं की अरे रे, आत्ता माझ्याकडे जर कॅपिटल असतं तर मी चांगला आज ट्रेड घेतला असता आणि मस्त मोठे मोठे टार्गेट मिळाले असते, पण मी दोन दिवस शांत बसायला पाहिजे होतं. हे विचार आपल्याकडे येतात का? मग ह्या दोन दिवसात आपण कंट्रोल नाही केलं का? आपलं RISK MANAGEMENT आपण का नाही मेंटेन केलं? ही चूक मित्रांनो आपली असते. तर हे RISK MANAGEMENT मेंटेन करणं म्हणजे काय, तर एखाद्या ट्रेडमध्ये किंवा प्रत्येक ट्रेडमध्ये प्रत्येक ट्रेडमध्ये जर माझा एस एल गेला तर तो एस एल किती असावा. माझं जे नुकसान आहे एखाद्या ट्रेडमध्ये होणारं नुकसान मर्यादित ठेवणं याला म्हणतात RISK MANAGEMENT. आणि हे जर आपण फॉलो केलो तर आपण या मार्केटमध्ये टिकू आणि मार्केटमध्ये टिकलं तर आपण प्रॉफिटेबल होऊ शकू. मित्रांनो, हे RISK MANAGEMENT खराब होण्याची काही कारणं आहेत. आपण काय करूया, स्क्रीनवर पहिली RISK MANAGEMENT खराब होण्याची कारणं बघूया. म्हणजे कशा प्रकारे RISK MANAGEMENT आपलं गडबडलं जातं, त्याची कारणं का, कशा प्रकारे, म्हणजे काय केल्याने आपलं RISK MANAGEMENT बिघडेल, ती कारणं बघूया. आणि त्याच्यानंतर RISK MANAGEMENT व्यवस्थित ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपण कसे लॉट साईज घेतली पाहिजे, आपण किती एस एल घेतला पाहिजे आणि प्रत्येक ट्रेडमध्ये आपण किती पर्सेंट लॉट लॉस घेतला पाहिजे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघूया आपण स्क्रीनवर, तुम्हाला सगळं डिटेल व्यवस्थित समजून सांगतो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि आता आपण बघणार आहोत की RISK MANAGEMENT खराब होण्याची कारणं काय. जर का तुमचं RISK MANAGEMENT व्यवस्थित असेल तर तुम्ही तुमचं कॅपिटल सेफ ठेवू शकता आणि जर तुमचं कॅपिटल तुम्ही सेफ ठेवायला शिकलेत, एकदा तुमचं कॅपिटल तुम्ही सेफ ठेवायला शिकलेत की तुम्ही प्रॉफिटेबल व्हायला सुरुवात झालेली आहे तिथून असं समजायचं आहे. कारण सेफ ठेवायला शिकलेत याचा अर्थ तुमचं ट्रेडिंग स्किल हे इम्प्रूव्ह झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे RISK MANAGEMENT खराब होण्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपली लॉट साईज. आता आपलं कॅपिटल किती आहे, ही लॉट साईज कशी ठरवायची, तर आपलं कॅपिटल किती आहे त्याप्रमाणे आपण लॉट साईज ठेवली पाहिजे. स्टँडर्ड व्यवस्थित जर तुम्हाला सेफ सेफली जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर तुमचं सपोज तुमचं समजा आपण बिगिनर लोकांच्या माइंडसेटनेच आपण विचार करणार आहोत. जर का तुमचं दहा हजार रुपये कॅपिटल असेल, टेन के जर कॅपिटल असेल तर तुमची लॉट साईज किती असली पाहिजे, बस झिरो पॉईंट झिरो वन एवढीच तुमची लॉट साईज असली पाहिजे, याच्यावरती लॉट साईज नसली पाहिजे. कारण का, याचं कारण का, तर झिरो पॉईंट झिरो वननी जर का तुम्ही गोल्डमध्ये ट्रेड घेतलात आणि त्याच्यामध्ये जर पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस पीप जर एका ट्रेडमध्ये एस एल घेतलात तर तुमचं लॉस किती होईल, अंदाजे तुमचं तीनशे रुपयाच्या आसपास लॉस होईल. मित्रांनो, जर का तुम्ही तीनशे रुपये लॉस झाला तर तुमच्या दहा हजार कॅपिटलला काहीही फरक पडला नाही पाहिजे माझ्या मते तरी. ओके, आता झिरो पॉईंट वनचे दिवसातून जर ट्रॅपी मार्केट असेल, दिवसातून तुमचे तीन ट्रेड लॉस गेले, तीन तुमचे एस एल उडाले, तर तुमचा हे किती होईल, तुमचा लॉस किती होईल, अंदाजे तुमचा नऊशे रुपये, तीन म्हणजे तीन ट्रेडमध्ये तुमचा थर्टी पिप जरी एस एल घेतात एका पी ट्रेडला तर तीन ट्रेडमध्ये तुमचं टोटल नुकसान होईल किती, नऊशे रुपये. म्हणजे दहा हजार कॅपिटलमधून जर तुमचे नऊशे रुपये लॉस झाला तर तुमच्या माइंडसेटला किंवा तुम्हाला जास्त फरक पडेल असं मला तरी नाही वाटत. कारण का दहा हजारमधून जर नऊशे रुपये गेले तर आपण एवढंसं मानसिकता टेन्शन नाही येणार. पण कारण का एक व्यवस्थित जो ट्रेडिंग करणारा आहे, ॲनालिसिसमध्ये रिस्क रिवॉर्ड मॅ मेंटेन करणारा तो ट्रेडर काय विचार करेल की आजच्या दिवसात माझे तीन एस एल गेलेले आहेत, मला कुठेतरी थांबायला पाहिजे, आजची ट्रेडिंग माझी थांबवायला पाहिजे. म्हणजे तीन एस एल नंतर आपण म मोस्टली आपण ट्रेडिंग त्या दिवसाची बंद करतो. मग तीन दिवस ट्रेडमध्ये किती प्रमाणात एस एल आपलं लॉस झालं पाहिजे, तर टेन के जर तुमचं कॅपिटल असेल आणि झिरो पॉईंट झिरो वन जर का तुमची लॉट साईज असेल तर नऊशे प्रमा नऊ तर नऊशेपर्यंत आपण लॉस घेऊ शकतो. म्हणजे ही झाली सेफली लॉट साईज. ह्या कॅपिटलला दहा हजार कॅपिटलला ही आहे सेफली लॉट साईज. पण पण मित्रांनो, जर का तुमचं कॅपिटल दहा हजार आहे आणि तुमची लॉट साईज आहे झिरो पॉईंट झिरो फाईव्ह जर का असेल, तुम्ही ठेवलीत, रिस्क रिवॉर्ड तुमचं एकदम खराब होऊन जाईल. याचं कारण असं, झिरो पॉईंट झिरो फायला तुमचा एस एल थर्टी प्रमाणे किती जाईल, एका ह्याच्यामध्ये पंधराशे रुपये लॉस होईल एका ट्रेडमध्ये. झिरो पॉईंट झिरो फायच्या एका ट्रेड प्रमाणे थर्टी पिपचा जर तुम्ही एस एल घेतला तर त्या ट्रेडमध्ये एका ट्रेडमध्ये तुमचा लॉस किती होईल, पंधराशे रुपये. असे तीन एस एल जर तुमचे दिवसामध्ये गेले तर पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चा चार चार हजार पाचशे रुपये तुमचं लॉस होईल. म्हणजे मित्रांनो, दहा हजारच्या कॅपिटलला जर का दिवसातून चार हजार पाचशे आपण लॉस घेतला तर नक्कीच तुमची संध्याकाळची झोप खराब होईल. तुम्हाला प्रेशर येईल की माझं कॅपिटल दहा हजार रुपये होतं आणि आजच्या दिवसात शट खराब झालं, एकदम साडेचार हजार लॉस झाला. अशाप्रमाणे तुमचं मानसिक हललं जाईल. आणि एकदा तुमचं मानसिकला प्रेशर आलं की पुढचा ट्रेड घेण्याची तुमची हिंमत नसेल, पुढचा ट्रेड घेताना तुम्ही घाबराल आणि पुढचा ट्रेड घेताना तुमच्यावर प्रेशर येईल की मला ह्याच्यामध्ये प्रॉफिट मिळालाच पाहिजे कारण माझे साडेचार हजार रुपये लॉस आहेत. तर मित्रांनो, तुमच्या एकदा मानसिकला दडपण आलं की तुमची पुढची ट्रेडिंग गडबडली. जर पुढच्या ट्रेडमध्ये तुमच्या मानसिकला जर प्रे प्रेशर असेल तर तुम्ही तो ट्रेड चुकीचा जाणार, तुमचा तो तो ट्रेड लॉसमध्ये जाणार ह्याची तुम्ही खात्री बाळगून चाला. कारण ट्रेड घेताना तुमचं मानसिक प्रेशरमध्ये असेल की मला ह्याच्यामध्ये प्रॉफिट झालाच पाहिजे अशा प्रकारचं प्रेशर असेल, त्याच्यामुळे तुमचा तो ट्रेड गडबडून जाईल. त्यामुळं सगळं हे RISK MANAGEMENT तुमचं गडबडीत जाईल. म्हणून लॉट साईज ही आपल्या कॅपिटलप्रमाणे कॅपिटलच्या हिशोबात असणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, दुसरं कारण म्हणजे एस एल व्यवस्थित नसणं. मित्रांनो, S L size S L size व्यवस्थित नसणं म्हणजे एखादा आपण जर ट्रेड घेतोय आणि त्याच्यामध्ये तुमचं कॅपिटल जर टेन थाउजंड असेल, तुमचं कॅपिटल किती आहे, टेन थाउजंड आहे, आणि जर का तुमचा एस एल फिफ्टी सिक्स्टी असा फिफ्टी सिक्स्टी पन्नास साठ पिपचा जर तुमचा एस एल बनत असेल आणि जर तो तुम्ही घेतला ट्रेड आणि जर का तुमचा एस एल उडाला तर त्याच्यामध्ये तुमचं पाचशे ते सहाशे एस ए लॉस, पाचशे ते सहाशे रुपये तुमचा लॉस होण्याची शक्यता असते. मग असे जर तीन ट्रेड गेले तुमच्या दिवसातून तर मग पंधरा पाचशे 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 गेले, अशा प्रकारे जर का तुमची एस एल साईज मोठी असेल तर सुद्धा तुमचं RISK MANAGEMENT गडबडून जाऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे विदाऊट एस एल काम करणं. मित्रांनो, काही जण काय करतात की ट्रेड घेतात आणि मार्केट वरती वरती जात असतं, म्हणजे त्यांच्या डायरेक्शनला जात असतं, त्यामुळे काय होतं, एस एल नंतर लावू किंवा खाली आलं तर आपण कट करू, मग आपल्या मनाने आपण कट करू. पण फॉरेक्स मार्केटमध्ये एवढी वॉलॅटिलिटी जबरदस्त असते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की एक कॅन्डलसुद्धा शंभर किंवा दोनशे पिपची एक कॅन्डल पण येऊ शकते. न्यूज टाईम बोला किंवा काही कुठली एखादी वॉलॅटिलिटी एकदम अचानक बदलली तर पान दो शंभर ते दोनशे पिपची सुद्धा एखादी कॅन्डल बनू शकते. अशा कॅन्डलमध्ये आपलं मोठा लॉस होण्याची शक्यता असते. त्यामुळं फॉरेक्स मार्केटमध्ये कधीही विदाऊट एस एल काम करू नये. ज तर मित्रांनो, तिसरं कारण होतं की विदाऊट एस एल काम करणं हे ह्याच्यामुळं सुद्धा आपलं RISK MANAGEMENT खराब होऊ शकतं. आणि चौथं कारण आहे ओव्हर ट्रेडिंग. आपण जर ओव्हर ट्रेडिंग करत असो मित्रांनो तर दिवसामध्ये आपला जास्तीत जास्त लॉस होण्याची शक्यता असते आणि एकदा का तुमचं लॉसेस होत गेलं की तुमचं सायकोलॉजी खराब होते आणि त्याच्यामुळं अजून नुकसान होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मित्रांनो RISK MANAGEMENT खराब होण्याचं चौथं कारण म्हणजे ओव्हर ट्रेडिंग. आणि पाचवं कारण म्हणजे रिव्हेंज ट्रेडिंग. आता हे रिव्हेंज ट्रेडिंग म्हणजे काय याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. रिव्हेंज ट्रेडिंग कशी टाळायची, जर का रिव्हेंज ट्रेडिंग आपण केली तर काय नुकसान होऊ शकते हे ह्याचंसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो हे एक कारण असतं, रिव्हेंज ट्रेडिंग हे एक कारण आहे आपलं RISK MANAGEMENT खराब करण्याची. आणि सहावं कारण म्हणजे अनलिमिटेड लॉसेस पर डे. मित्रांनो आपलं असं काही फिक्स न ठेवणं की मला दिवसामध्ये मी दोन टक्के किंवा तीन टक्के किंवा चार टक्के स माझ्या कॅपिटलचा लॉस घेऊ शकतो, तेवढा जर माझा लॉस झाला तर माझी मर्यादा संपते, मी त्या दिवसाचं ट्रेडिंग बंद करणार, असं काही फिक्स न करणे. अनलिमिटेड आपला लॉस चालू आहे, एस एल देतो एस एल देतो, अशा प्रकारचे जर तुम्ही ट्रेडिंग चालू ठेवलं तर मित्रांनो तुमचं RISK MANAGEMENT खराब होण्याची शक्यता असते. आता ही झाली सगळी कारणं, ह्याच्यावर आता आपण उपाय बघूया की RISK MANAGEMENT जर तुम्हाला चांगलं स्व व्यवस्थित मेंटेन करायचं असेल तर त्याची कारणं अशी की एक म्हणजे लॉट साईज मेंटेन करणे. आता लॉट साईज मेंटेन करणे म्हणजे काय, आपण त्यावर क्लिअर केलं की तर दहा हजार जर का तुमचं कॅपिटल असेल तर त्याला lot size zero point zero one असली पाहिजे. हे जर इथं वीस हजार झालं तर तुमची झिरो पॉईंट झिरो टू, we तीस हजार झालं तर तुमचे झिरो पॉईंट झिरो थ्री, अशा प्रकारे तुम्ही लॉट साईज इन्क्रीज करू शकता. पण जर का दहा हजार कॅपिटलला तुम्ही zero point zero point zero six घेतलात तर तुमचं एकदम RISK MANAGEMENT खराब होऊ शकतं. त्यामुळं मेंटेन करणं काय लॉट साईज, दुसरं म्हणजे मेंटेन करणं काय एस एल साईज. तुमचे एस एल साईज महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पंचवीस आणि तीस पिपचा जर एस एल तुम्हाला व्यवस्थित वाटायचं असेल तर तो तेवढा घेणं गरजेचं आहे. पण त्याच्यापेक्षा जास्त पन्नास आणि सीट साठ पिपचा जर तुम्ही एस एल घेत असाल तर तुमचं RISK MANAGEMENT खराब होऊ शकतं. तिसरं म्हणजे ओव्हर ट्रेडिंग न करणं हे एक त्याच्यावर उपाय आहे. आणि चौथं म्हणजे trade with proper S L. जर तुम्ही ट्रेड घेताना जर व्यवस्थित प्रॉपर असा एस एल लावून जर तुम्ही ट्रेड घेताल आणि अशा वेळेस जर अचानक वॉलेटिलिटी होऊन मोठी कॅन्डल जर आली तर त्याच्यामध्ये तुमचा लिमिटेड लॉस होऊ शकतो. त्यामुळे ह्याच्यामुळे तुमचा प्रॉपर एस एल जर लावला तर तुमचं RISK MANAGEMENT खराब होणार नाही, व्यवस्थित मेंटेन होईल. आणि पाचवं म्हणजे fix your losses per day. मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी मार्केट खराब असतं किंवा चॉपी असतं किंवा ट्रॅपिंग चालू असतं त्यावेळेस त्या दिवशी आपण आपण आपला लॉस फिक्स ठेवणं हे गरजेचं आहे. एका दिवसात मी एवढाच लॉस म्हणजे माझ्या कॅपिटलचा तीन टक्के किंवा दोन टक्केच मी लॉस मा मी पत्करू शकतो पर डे. जर का माझा दोन टक्के किंवा तीन टक्के लॉस झाला तर त्याच वेळेला मी ट्रेडिंग बंद करेन, माझी सिस्टम ऑफ करून मी शांत बसेन. मला दुसरा दिवस आहे, मार्केट काही कुठं पळून जात नाही. मार्केट ज्यावेळेस सुधारेन त्यावेळेस दोन तीन टक्क्यापेक्षा मी पंधरा टक्के वीस टक्केसुद्धा काढू शकतो, एवढं माझ्याकडे स्किल आहे. असा ज्यावेळेस तुमच्याकडे कॉन्फिडन्स असेल त्यावेळेस ह्या हे फिक्स लॉसेस करणं अगदी महत्त्वाचं असतं. एक जरी त्या दिवसाला लॉस झाला तरी त्यावेळी कव्हर करण्याची आपली ताकद असते, एवढा कॉन्फिडन्स असणे हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, एवढ्या सगळ्या पॉईंट्सनी आपण आपलं RISK MANAGEMENT व्यवस्थित म्हणजे मेंटेन ठेवू शकतो. आणि जर का जो ट्रेडर जो ट्रेडर आपलं RISK MANAGEMENT मेंटेन करू शकला तो ट्रेडर या मार्केटमध्ये लाँग टाईम टिकू शकतो आणि जो लाँग टाईम टिकू शकतो तो नक्कीच प्रॉफिटेबल होऊ शकतो. इतकं महत्त्वाचं आहे आपलं RISK MANAGEMENT मेंटेन करणं. तर मित्रांनो, तुमची ह्याच्यापैकी जर तुमच्या चुका होत असतील तर वेळेत सावध व्हा, वेळेच त्या चुका सुधारा आणि आपलं RISK MANAGEMENT मेंटेन ठेवा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं. ह्यातली माहिती तुम्हाला जर आवडली असेल किंवा उपयोगी पडली असेल तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपल्याला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आणि त्याच्याबरोबर आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर आपल्याला व्यवस्थित ट्रेडिंग अगदी सिरियसली प्रॉपर ट्रेडर व्हायचा असेल तर आपण यूट्यूबवर पण चांगले चांगले हे व्हिडिओ आणतो आणि टेलिग्रामवर पण चांगले चांगले ॲनालिसिस शेअर करतो. त्यामुळं प्रॉपर ट्रेडिंग शिकायचं असेल तर हे दोन्ही प्लॅटफॉर्म फॉलो करणं मित्रांनो गरजेचं आहे आणि हे दोन्ही प्लॅटफॉर्म फ्री आहेत. तर मित्रांनो, ह्या दोन्ही प्लॅटफॉर्मला फॉलो करा आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.